नमस्कार मंडळी, madhurav boru te blog असा आमच्या दोन मैत्रिणी madhura welankar आणि समीरा गुजर यांनी हा रंगमंची आविष्कार सुरू केला. मराठी भाषा, या मराठी भाषेचा इतिहास, त्याचं वैभव, मराठी भाषेची संपन्नता, मराठी भाषेने काय काय दिलं, ती कशी घडत गेली, ती कशी बदलत गेली, ती कशी विकसित होत गेली आणि ती विकसित झाली नाही, मराठी भाषेने मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती कशी विकसित केली, कशी प्रगल्भ केली, मराठी साहित्यिकांनी त्याच्यामध्ये कशी कशी वेळोवेळी भर घातली, ह्या सगळ्याचा साद्यंत इतिहास अत्यंत नाट्यमय पद्धतीनं मांडणारा हा कार्यक्रम madhurav boru te blog, याचे नुकतेच 50 प्रयोग पूर्ण झाले आणि अत्यंत गौरवशाली अशी गोष्ट आहे. आणि माझ्या दोन्ही मैत्रिणींचं खूप कौतुक. मुख्य गोष्ट कशी आहे की अशा कार्यक्रमांच्या पाठीशी सहसा कोणी उभं राहत नाही, म्हणजे प्रायोजक मिळत नाहीत, राजकीय मंडळी फारशी अशा कार्यक्रमांना प्रायोजकत्व द्यायला फारसे त्यांच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. आपल्याकडं बाकी सगळे जे कलाविष्कार आहेत, सतत गाण्यांचे कार्यक्रम, सतत नृत्यांचे आविष्कार, ह्यांना भरपूर प्रायोजकत्व मिळतं. पण आम्ही मराठी भाषेसाठी काहीतरी करतोय असं सतत बोंबलणारे मात्र या मधुरवसारख्या कार्यक्रमाच्या पाठीमागे उभं राहत नाहीत. म्हणून 50 प्रयोग व्हायला एवढा उशीर झाला. खरं तर याचे 500 प्रयोग आतापर्यंत व्हायला हवे होते, पण हरकत नाही. या दोघींचं खरंच खूप कौतुक. अत्यंत खडतर प्रवास करत करत त्यांनी हा 50 प्रयोगांचा पल्ला गाठलेला आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा आणि असे अनंत प्रयोग व्हावोत आणि मराठी भाषा ही जगभरामध्ये पोचवण्याचं जे तुम्ही काम करता आहात त्याच्यात तुम्हाला भरपूर यश मिळू दे, हेच मी बाप्पाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
मधुर.